Big boss Marathi season 5च्या winner ट्रॉफीवर सूरजनं आपलं नाव कोरलंय. पहिल्या आठवड्यापासूनच घरातील त्याचं वागणं, बोलणं या सगळ्याचंच घरातील आणि घराबाहेरही चर्चा होत होती. अगदी शांतपणे सूरज त्याचा खेळ साऱ्यांच्याच पसंतीस पडला. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनच्या ट्रॉफीवर सूरजनं नाव कोरलंय. सूरज चव्हाण विजेता होणार याची चर्चा सोशल मीडियावर होती. त्याचप्रमाणे घरातल्या इतर स्पर्धकांना याने ज्या प्रकारे टास्कमध्ये टक्कर दिली याचंही अनेकदा कौतुक झालंय. इतकंच नव्हे तर बिग बॉसच्या घरातील कॅप्टन होण्याची संधी सूरजने मिळवली. त्यामुळे इतर स्पर्धकांपेक्षाही तो वरचढ ठरलाय. टॉप 6मधून सूरजनं मारली बाजी. निकी तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पवार, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर आणि सूरज चव्हाण हे बिग बॉस मराठीचे फायनलिस्ट होते. यामध्ये आधी जान्हवी किल्लेकर ही 9 लाख रुपये घेऊन त्यानंतर अंकिता वालावलकर घराबाहेर पडल्या. टॉप 4 स्पर्धकांमधून धनंजयला माघार घ्यावी लागली. त्यामुळे सूरज, अभिजित आणि निक्कीनं टॉप 3मध्ये धडक दिली. यामध्ये सूरजनं बाजी मारत टॉप 2मध्ये स्थान मिळवलं. अखेर प्रेक्षकांनी निर्णय देत सूरजला बिग बॉस मराठीचा विजेता केलं. सूरज चव्हाण कोण आहे? मूळचा बारामतीचा असलेला सूरज हा टिकटॉकमुळे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. पण असं असलं तरीही सूरजचं वैयक्तिक आयुष्य फार खडतर गेलं आहे. सूरज लहान असतानाच त्याच्या आईवडिलांनी जगाचा निरोप घेतला. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला केवळ 8वीपर्यंतचं शिक्षण घेता आलं. सूरजला 5 बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीनं सूरजचा सांभाळ केला. बुक्कीत टेंगूळ, गुलीगत धोका अशा त्याच्या शब्दांमुळे आणि रील्समुळे सूरज चांगलाच फेमस झाला. त्यानंतर त्याला बिग बॉस मराठीची ऑफर देण्यात आली. सुरुवातीला सूरज बिग बॉसच्या घरात यायला तयार नव्हता असं अनेकदा बिग बॉसच्या टीमकडून सांगण्यात आलं आहे. पण बिग बॉसच्या टीमनं त्याला घरात येण्यासाठी तयार केलं. त्यानंतर सूरजनं थेट बिग बॉसच्या ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.